नमस्कार महाराज. तीन एकोणावीस दिलेलं आहे माझ्या प्लॉटला, टमाट्याला. आता मी पुढे काय देऊ? मला फुटवे निघायचे पाहिजेत. आता फुटवा निघला पाहिजे एकदम. झाड जास्त फुटवे राहिले की माझ्या झाडाला फुलं जास्त लागतील. मग फुटव्यासाठी काहीतरी द्या साहेब. महाराज, हे असं किती दिवस चालणार आहे? किती दिवस? का तुम्हाला हे शिकून एकदा शिकून घेतलं पाहिजे असं वाटत नाही की शिकलं पाहिजे बुवा हे असं वाटत नाही का तुम्हाला? किती दिवस आम्हाला विचाराल तुम्ही की आता काय दिलंय आणि पुढे काय देऊ? हे असं का म्हणतोय महाराज मी सांगू का? एकदम खरी घटना सांगतो. बाकी करत नाहीत पण मी करतो. माझ्या दुकानावर जर समजा शेतकरी आले, तुम्ही जरी आलात, जर माझ्याकडे बारा एकसष्ट नसतं ना, मला माहिती आहे की यांना फुटवा फोडायचा आहे, यांना बारा एकसष्ट पाहिजे, तर मी काय करेल, आयला आपल्याकडे बारा एकसष्ट नाही आहे, या माणसाला तर फुटवा फोडायचा आहे, आता काय करू? आणि तुम्हाला माहिती जर नसलं, तुम्ही माझ्या भरोश्यावर आलेलं राहिले, तुम्ही जर सांगितलं फक्त फुटवा फोडायचा आहे, मी काय करेल, ठीक आहे आपण तीन एकोणावीसवर भागाडून देऊ. पण इथे काय होतं महाराज माहिती आहे का, तुमचं नुकसान होतं खूप मोठ्या प्रमाणात. आणि नंतर तुम्ही म्हणता माझं नुकसान होतं. महाराज होईलच ना, फक्त तीन गोष्टी तुम्हाला समजून नाही घेतल्या तर मग अशा प्रॉब्लेमांना सामोरं जावं लागेल. तुमचंच होतं का? आमचंही होतं. आम्हाला ज्या गोष्टींमध्ये अक्कल नाही, सगळ्यांचं होतं. तर महाराज काही गोष्टी आपल्याला शिकून घ्याव्या लागतील. रडत बसायचे दिवस गेले, आता शिकून घेण्याचे दिवस आहेत. नाही शिकलो तर परिणामांना सामोरं जा. बारा एकसष्टच्या जागेवर तीन एकोणवीस घ्या, काही विषय नाही, तुमची मर्जी. तुम्हाला तीन गोष्टी समजून घ्या महाराज. मग तुम्ही म्हणाल मी एवढ्या बारा एवढ्या बारा भानगडी याद ठेवू का? हे बारा एकसष्ट कधी सोडायचं, बारा झिरो बावन्न ते माझ्या डोक्यात कधी पाणी द्यायचं ते याद राहत नाही, आणि हे कसं काय याद ठेवू? आणि एवढ्या ग्रेड आल्या आहेत आता नवीन नवीन, वेगवेगळ्या कंपनी काही ग्रेड काढते. महाराज हे ज्या बनवल्या आहेत ना ग्रेडा, हे कंपन्यांना येडं नाही लागलेलं. हे काही मटक्याच्या आकड्यांनी डबल सत्ता डबल दुरी लावले आणि बनवून दिले असा विषय नाही महाराज. पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेनुसार बनवलेल्या ग्रेडा आहेत या. पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेनुसार तुम्ही एकदा जर ह्या तीन गोष्टी जर समजून घेतल्या ना, मेन नत्र, स्फुरद आणि पालश, तर तुम्हाला या कितीही ग्रेडा बनवू द्या, हजारो ग्रेडा बनवू कंपनींनी, तुम्हाला पुरा पिक्चर क्लिअर होऊन जाईल की झिरो बावन्न चौतीस कशासाठी वापरतात, झिरो झिरो पन्नास कशासाठी वापरतात, तीन एकोणावीस कशासाठी वापरतात, सगळी गोष्ट मला. तर आपण मेन मुद्द्यावर येऊ. इथे मी एवढं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, नायट्रोजनचा role protein synthesis, chlorophyll development, cell division, नंतर फॉस्फरसचा role root development, branching, flowering, पोटॅशचा role osmoregulation, disease resistant, maturity. एवढ्या डीपमध्ये मी सांगणारच नाही महाराज तुम्हाला, मला माहिती तुम्ही लगेच पाहून जा. हे अतिहुशारांसाठी लिहिलेलं आहे.
मुद्द्यावर येतो. महाराज, जेव्हा जेव्हा तुम्ही नत्र द्याल, काय नत्र, तर नत्राचं काम काय माहिती आहे का? एकदम सोप्या भाषेत चालतो, शेंड्याची वाढ करणं आणि पीक हिरवगार ठेवणं, फस एवढंच काम आहे नत्राचं. फक्त अजून एकच साध्या गोष्ट, फक्त शेंडा वाढता राहा तुम्ही, बरोबर? तर मग मला शेंडा वाढवायचा आहे सुरुवातीला, तर मी कुठलं हे देईल रे, कशामध्ये नत्र जास्त आहे, याच्यामध्ये नत्र आहे का, मग मी हे देणार नाही. झिरो झिरो पन्नास, तेरा चाळीस तेरा मध्ये बी नत्र आहे, झिरो बावन्न चौतीस मध्ये नत्र नाहीये, मग हे बी मी देणार नाही. तेरा चाळीस ती तेरा झिरो पंचेचाळीस मध्ये कमी आहे, तेरा चाळीस तेरा मध्ये बी कमी आहे, बारा एकसष्ट मध्ये बी कमी आहे. हा तीन एकोणावीस मध्ये नत्र जास्त आहे, मला सुरुवातीला शेंड्याची वाढ करायची आहे, तर मग मी काय देईल, तीन एकोणावीस देईल, बरोबर? तर मात्र जेव्हा जेव्हा शेंड्याची वाढ करायची राहिली तेव्हा ज्या ग्रेडमध्ये नत्र, नत्र म्हणजे हा एन, एन हा हा फॉस्फरसचा हा पी आणि हा के, हे सगळ्या ग्रेड अशा आहेत. <coughs> तर झाला असे विषय. दुसरा फॉस्फरसचा रोल. महाराज फॉस्फरसचा मेन रोल जो आहे तो फुटवे काढणं. फुटवे म्हणजे तुमचं कुठलंही पीक राहिलं तर त्याचे फुटवे काढणं. समजा केळीचं पीक राहिलं किंवा कुठलं पीक राहिलं त्याचं स्टंप बनवणं आणि मुळा डेव्हलप करणं आणि फ्लावरिंग काढायचं काम करणं. काय फुल काढायचं आणि फुलाचं फळात रूपांतर करायचं. म्हणजे जे फुल लागतंय त्याचं फळात फुलात म्हणजे काय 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 करता सांगितलं मी तुम्हाला, फुटवे काढणं झाडाचे, त्याच्यासोबत त्याच्यावाले जर स्टेम असेल तर स्टेमची साईज वाढवणं, म्हणजे त्या बुंद्याची साईज वाढवणं. तिसरी गोष्ट फुलं काढणं आणि फुलांचं फळात रूपांतर करणं. तर महाराज मग माझ्याकडे कुठला ग्रेड आहे तो, आता मला फॉस्फरस जास्त लागेल, आता मला फुलं काढायची आहेत तर मला काय करायचं आहे, मला स्फुरद जास्त पाहिजे. मग स्फुरद जास्त कुठल्या ग्रेडमध्ये आहे, बारा एकसष्ट मध्ये बी आहे, तेरा चाळीस तेरा मध्ये बी आहे. पण मला आता काय काढायचे आहेत, फुटवे काढायचे आहेत. आता माझा पीक आता सुरुवातीच्या काळाला मी टोमॅटोला तीन एकोणवीस दिलं, माझं टोमॅटो मस्त वाढला, पण मला आता फुटवे काढायचे आहेत, मग मी काय करेल यार, याच्यामध्ये फुटवामध्ये आपला शेंडा बी चालला पाहिजे, नत्र बी आणि स्फुरद बी. मग याच्यामध्ये जास्त फॉस्फरस आहे तर मी काय करेल, बारा एकसष्ट देईल. म्हणजे जेव्हा मला फुटवे काढायचे आहेत झाडाचे तेव्हा मी फॉस्फरस कशात जास्त आहे रे, झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, हा नंतर याच्या याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे, पण झिरो बावन्न चौतीस मध्ये नत्र नाही आहे तर माझा शेंडा थांबून जाईल. तेरा चाळीस तेरा मध्ये नत्र आहे पण नत्र आहे पण स्फुरद कमी आहे, मग एवढे फुटवे निघणार नाहीत. मला फुटवे काढायला आता जास्त काय लागणार आहे, फॉस्फरस. फॉस्फरस कशात जास्त आहे तर बारा एकसष्ट मध्ये, मी बारा एकसष्ट देईल. चला महाराज दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, आता काहींना फुल काढायचे आहेत. महाराज आता माझे फुटवे निघून गेले, आता फुलं निघायला पाहिजे, फुलं निघायला बी फॉस्फरस काम करतो. तर मग आज मी त्या टायमाला काय करेल, फुलं काढायची आहेत आणि फुलांचं फळात रूपांतर करायचं तर मी फळ मला शेंडा बी चालला पाहिजे, फुलांचं फळात रूपांतर व्हायला थोडी पोटॅशची बी गरज पडते. हा, मी पुढे पुढे येईल ते. तर तेरा चाळीस तेरा मध्ये पोटॅश बी आहे, पण बारा एकसष्ट मध्ये होतं का? नाही, म्हणून बारा एकसष्ट चालणार नाही. ही फक्त सरळ सरळ सगळ्या गोष्टी वाढेल म्हणून हेही चालणार नाही. मग फुलांचं फळात रूपांतर करणं किंवा फुलं निघण्यासाठी तेरा चाळीस तेराचं का काम आहे महाराज. <laughs> अशी गोष्ट आहे. तिसरी गोष्ट फॉस्फरस झालं, आता पोटॅश. <laughs> चुकीचं स्पेलिंग लिहिले गेले, फॉस्फोरस फॉस्फरस फॉस्फरस, इथे स्पेलिंग चुकीची लिहिली गेली, मी लिहून टाकतो परत. पोटॅश. तर महाराज पोटॅशचं काम काय आहे? तर पोटॅशचं महाराज एकदम सोप्या भाषेत सांगतो, पिकामध्ये ऑस्मोरिलेशन म्हणजे ऑस्मोरेग्युलेशन म्हणजे काय माहिती आहे का? पिकामध्ये पाण्याचं वहन करायचं बी काम करतं. लक्षात घ्या, पोटॅशचे बाकीचे एकच रोल माहिती आहे लोकांना, पोटॅश दिलं म्हणजे माल तयार होतो, ही गोष्ट खरी आहे, हा ही गावठी भाषा झाली. पण दुसरी गोष्ट पोटॅशचं जे मेन काम आहे, पोटॅशचं मेन काम काय आहे? पाणी उचलून देणं जमिनीतलं आणि न्यूट्रिएंट उचलून देणं आणि त्यांचा दोघांचा बॅलन्स पिकामध्ये ठेवणं. मी नुसतं पाणी पिऊनही जगू शकत नाही आणि नुसतं अन्न खाऊनही जगू शकत नाही. माझ्या शरीरामध्ये दोन्ही गोष्टी समतोल लागतील तेव्हा मी तुमच्या समोर उभा राहील आणि बोलेल. तसं पिकामध्ये बी तो समतोल साधण्यासाठी पोटॅशचा रोल राहतो. पोटॅशची दुसरी गोष्ट काय महत्वाची माहिती आहे का? पोटॅश झाडाला एक वेगळी प्रकारची ताकद देतं, म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये पोटॅशची बी गरज राहते. तुम्ही मला मग पूर्ण सुरुवातीला पोटॅशची गरज का बरं? तर माझा शेंडा बी चालला पाहिजे, त्याचा बारीक फुटवे बी निघले पाहिजे आणि माझ्या पिकाला ताकद बी राहिली पाहिजे, तिथं न्यूट्रनचा बॅलन्स म्हणून पोटॅश. पण अतिप्रमाणात आहे काही ते नाही, म्हणून सुरुवातीच्या काळाला ही ग्रेड आलं का लक्षात? तर डिसीज रेजिस्टन्स ऑस्मोरेग्युलेशनचं काम करतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोटॅशचं काम आहे मॅच्युरिटी. एखादी फळाचं त्याला फुगवणं असणं, त्याला अपक्वतेकडून पक्वतेकडे नेणं असो, किंवा एटीपी ॲडोनोनाय ॲडोनोसाइन ट्रायफॉस्फेट स्टार्चचं शर्करेत रूपांतर करणं म्हणजे आपलं अन्नद्रव्याचं रक्तात रूपांतर करणं, याचे जसं काम आहे तसंच काम पोटॅशचं काम आहे महाराज पिकामध्ये. तर हे पोटॅशचं काम पिकामध्ये अशा प्रकारे आहे. तर पोटॅशचं काम असं सांगितलं मी तुम्हाला, असं आहे महाराज. तर मग मला माल बनवायचा आहे तर मी काय करेल, पोटॅश जास्त वाली ग्रेड शोधेल. मग पोटॅशियमच्या मध्ये कोणत्या मध्ये जास्त आहे रे? तीन एकोणावीस मध्ये एकोणावीसच टक्के, बारा एकसष्ट मध्ये तर विषयच नाही, तेरा चाळीस तेरा मध्ये फक्त तेरा टक्के, हा झिरो बावन्न चौतीस मध्ये चौतीस टक्के राजी. मग मी झिरो बावन्न चौतीस बी सोडून देईल माल बनवायच्या टायमाला. पण महाराज मला शेंडा बी चालवायचा आहे आणि माल बी बनवायचा आहे. शेंडा चालवायचं काम काय सांगितलं मी ने? नत्राचं. तर नत्राचं शेंडा बी चालवायचा आणि माल बी बनवायचा. अशा टायमाला काय करावं लागेल, नत्र बी पाहिजे त्या ग्रेडमध्ये आणि पोटॅश बी पाहिजे. तर मी तेरा झिरो पंचेचाळीस सोडेल, नत्र आणि स्फुरद.
महाराज आता मला माल काढून टाकणे आता शेवट शेवट, किंवा मग माझं असं पीक आहे की एकदा बनलं की डायरेक्ट वन स्ट्रोक बनवून टाकायचे. टरबूज असू द्या, हरभरा असू द्या, केळी असू द्या, एकदा सोडवायचे आणि बनवून टाकायचे, फुगून टाकायचे, मॅच्युरिटी आणायची. तर सगळ्यात जास्त पोटॅश कशात आहे महाराज? झिरो झिरो पन्नास मध्ये. मग मी या सगळ्या ग्रेड कॅन्सल करेल आणि झिरो झिरो पन्नास सोडेल महाराज. मग अशा कुठल्याही ग्रेडा बनवू द्या, कुठल्याही. आता एक ग्रेड आहे, तुम्हाला नाव सांगतो मी, चौदा अठ्ठेचाळीस. एनपीके हा सगळ्यांसाठी लागू सारखाच असतो. चौदा टक्के नत्र, अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस. बस, याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे, युरिया युरिया आहे. त्याचं काम काय आहे? फॉस्फरसचं काम काय सांगितलं मी? युरियाचं काम शेंडा चालवायचं आणि फॉस्फरसचं काम काय सांगितलं? फुटवा करायचं. तर महाराज इतके सोप्या सोप्या गोष्टी आहेत, हे जर तुम्ही नाही शिकले तर तुम्ही तुमच्या मानहानीला, तुमच्या नुकसानीला तुम्ही जबाबदार राहाल महाराज. रडून चालणार नाही. चहावाला देश चालवायला लागून गेला आहे. निदान आपल्याला आपण बापू जादूची वडिलोपार्जित शेती करत आलो आहे. आपण प्रॉफिटमध्ये राहण्यासाठी आज आज वेगवेगळे बिझनेस वेगवेगळ्या पद्धतीने लढतायत, वेगवेगळे गोष्टी शिकतायत. तुम्हाला या गोष्टी तर शिकावंच लागतील, नाही तर मग फसणं तुमचं नक्की आहे. मी आहेच तुम्हाला फसवायला. जय हिंद, जय महाराष्ट्र.